हाय हॅलो नमस्ते, मी सृष्टी. माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ जो आहे हा परफेक्ट फिटिंग कसा करायचा ब्लाऊज त्याच्यावर आहे. आणि शोल्डरला बरोबर व्यवस्थित जोडून पहिला हा अशा ब्लाऊजच्या मापाने जर मापे घेऊन जर केलं तर अगदी व्यवस्थित फिटिंग होतो ब्लाऊज. आणि हा जो ब्लाऊज आहे हा पूर्ण अडोतीस एकोणचाळीस साईजचा आहे. आणि हा मी कटोरी ब्लाऊज शिवला आहे, कारण की अगोदर ही कटोरी ब्लाऊज होता. अगदी व्यवस्थित ते शोल पुढची बाजू मागची बाजू दोन्ही बरोबर जोडून घ्यायची. आणि काखेतला जो भाग आहे तो अगदी से समोरासमोर आला पाहिजे, नाहीतर घो म्हणजे असं काखेला चुन्या पडू शकतात किंवा असं घोंगता येऊ शकतोय. अगदी व्यवस्थित घेऊन टिपा मारायच्यात. पहिला जो ब्लाऊज आहे त्याच्याच बरोबर फिटिंग करून घ्यायचा आहे हा ब्लाऊज. आणि मागची बाजू पुढची बाजू अगदी व्यवस्थित बघायची येते का. अगोदर एका साईडचं केलं आहे मी, आता ही दुसरी साईड माझी चालू आहे. मी अशी मिशन असल्यासारखा दोरा तुटतोच फास्ट केल्यावर, ते मग त्यामुळे ते इग्नोर करा जरा. आणि हे जरा हे अगोदर मी बाहेरून टेप घेतले, आतून काय घेतले नाही, कारण की असं उलटं करून दिसताना पण ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि अगोदर जर आतमध्ये जर टिप मारली तर ती अगदी ती काहीचसुद्धा चांगलं दिसत नाही, सारखे त्याचे धागे निसटतात. आणि असे जर अगोदर टिप जर मारून जर आतमधून एक फिटिंग करायला जर घेतलं ना ते फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसतो. आणि तुम्ही पण असंच करा, नक्की तुमचाही ब्लाऊज चांगला येईल. आणि जे नवीन शिलाई काम करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगाचा आहे. नवीन टेलरसाठी हा चांगला आहे व्हिडिओ, नक्की तुम्ही बघत जावा माझे व्हिडिओ ना. तुम्हाला मी इथून पुढं म्हणजे अगदी माझे पुढचे व्हिडिओ डिझाईनचे ब्लाऊजचे येणार आहेत, म्हणून तुमच्या स तुम्ही न सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तुम्ही अगदी मेजरमेंट घेऊन जरी फिटिंग करायला घेतला तरी चालेल. हा मी ब्लाऊजला ब्लाऊज लावूनच फिटिंग करते, कारण की मेजरमेंट घ्यायला खूपच उशीर होतो, म्हणजे उले त्याला टाईम लागतो थोडासा. हे मग ह्याला मी बा पहिल्या ब्लाऊजला लावूनच मी फिटिंग करायला घेतला आहे. अनेकाची वेगवेगळी पद्धत असते, माझी वेगळी पद्धत आहे. हा मी बाहीला बाही लावून फिटिंग कराय करून घेते, कारण की कमी जास्ती झाल्यावर टिप परत टिपा मारता येतात किंवा जास्ती झाल्यावर पण उसवता येतं.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. झालेला आहे इथं फिटिंग आपला ब्लाऊज.